आज आपण रिव्ह्यू करणार आहोत Pune Metro Line 3चा. टोटल 23 स्टेशनचा हा मेट्रो लाईन 3चा प्रोजेक्ट आहे. सर्वांची डिमांड खूप आहे. हिंजेवाडी लाईन 3ची खूप प्रचंड प्रमाणामध्ये गरज आहे आणि लोक अतिशय उत्सुकतेने वाट बघताय की कधी ही मेट्रो लाईन चालू होईल. किओलक्स म्हणून प्रायव्हेट लिमिटेड कंपनी, ही कंपनी बघते सध्याचं हे कॉन्ट्रॅक्ट आणि PMRDAच्या ओव्हरऑल देखरेखीखाली हा प्रोजेक्ट किती लवकर पूर्णत्वास जातो हे बघणं आपल्यासाठी इंटरेस्टिंग ठरणार आहे. नमस्कार पुणेकरांनो, आजचा जो व्हिडिओ बनणार आहे, आज हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप खास असणार आहे, कारण हा विषय आहे तुमच्या आमच्या जिव्हाळ्याचा आणि पुण्याच्या प्रगतीचा. आज आपण रिव्ह्यू करणार आहोत Pune Metro Line 3चा. तर ही लाईन 3 जी आहे ही कनेक्ट होती डिस्ट्रिक्ट कोर्ट शिवाजीनगर ते हिंजेवाडी फेज 3. टोटल 23 स्टेशनचा हा मेट्रो लाईन 3चा प्रोजेक्ट आहे. मागचा आपण एक व्हिडिओ बनवला होता फेज 1 मध्ये, ज्याच्यामध्ये आपण टोटल 10 स्टेशन कव्हर केलेले, हिंजेवाडी फेज 3 मेगापॉलिस सर्कल ते balewadi stadium पर्यंत. आणि आज आपण राहिलेले जे 13 स्टेशन आहे ते आज आपण कव्हर करणार आहोत. आज मी जिथं उभा आहे ते स्टेशन आहे सिव्हिल कोर्ट, जिल्हा सत्र न्यायालयाजवळचं, आणि इथून मेट्रोचा लाईन 3चा हा डेड एंड पॉईंट असणार आहे. आणि इथून याची जी सिव्हिल कोर्टला जी कनेक्टिव्हिटी आहे ते एलिव्हेटेड पद्धतीने होणार आहे भविष्यामध्ये. तर तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकतात, या स्टेशनचं जे आता काम झालेलं आहे ते बऱ्यापैकी झालेलं आहे. यात स्टेअर केस कम्प्लीट पेंडिंग आहे आणि जे आपलं खालचं जे तिकीट घर आहे आणि वरचा जो प्लॅटफॉर्म आहे, तर तिकीट घराचं काम पूर्ण झालेलं आहे, परंतु वरचा जो प्लॅटफॉर्म आहे तो पूर्णपणे पेंडिंग आहे. तर हे स्टेशन शेवट पूर्ण होणार आहे आणि येणाऱ्या 2026 मध्ये, म्हणजे येणाऱ्या काही महिन्यामध्ये ही लाईन 3 चालू होणार आहे. आणि ह्याचं जे प्रोजेक्शन आहे पहिलं सुरू होणार आहे ते ह्या पॉईंट पासून तर balewadi stadium पर्यंत. तर मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगितलं होतं ऑलरेडी balewadi stadium पर्यंतचा सगळा रिव्ह्यू दिलेला. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला station to station 1 to 1 review करणार आहोत. तुम्ही माझ्या बॅक साईडला बघू शकता, या साईडला तुम्ही बघू शकता जी रामवाडीकडे जाणारी लाईन आहे सिव्हिल कोर्टवरनं ती तुम्हाला दिसेल आणि मेट्रोचा तो पलीकडचा डेड एंड आहे. तर या ठिकाणी मी जिथं उभा आहे तर या ठिकाणी मेट्रोचा एंड झालेला आहे आणि आपण आता इकडं स्टेशनचा रिव्ह्यू करणार आहोत. तर या स्टेशन नंतरचे जे पुढचे अनुक्रमे 12 स्टेशन असणार आहे त्या सगळ्या स्टेशनचा आपण तिथं जाऊन रिव्ह्यू करणार आहोत. तर चला तर भेटूया पुढच्या स्टेशन जवळ.
तर आता तर आपण आहोत LIC office आणि ॲग्रिकल्चर कॉलेजचं मेट्रो स्टेशन तुम्ही पाठीमागे बघू शकता आणि याची प्रोग्रेस बघू शकता. जर आपण लास्ट व्हिडिओमध्ये पार्ट 1 मध्ये जसं बघितलं, मेगापोलिस ते balewadi stadium पर्यंत जे मेट्रो स्टेशन झालेले आहे आणि त्यांची जी प्रोग्रेस आहे त्यापेक्षा काहीशी कमी प्रोग्रेस या ठिकाणी तुम्ही बघू शकता. वरती पूर्ण स्टेशनचं काम बाकी आहे, स्टेअरकेसचं काम बाकी आहे, पूर्ण म्हणजे बऱ्यापैकी स्ट्रक्चरल काम या ठिकाणी बाकी आहे. आणि याला किती वेळ लागेल काय लागेल ते सांगता येणार नाही, पण बाकीच्या मेट्रोच्या तुलनेत याचं काम थोडं जास्त बाकी आहे. चला तर भेटूया नेक्स्ट स्टेशन मध्ये. तर आता आपण या ठिकाणी आहोत RBI college of agriculture banking कॉलेजच्या मेट्रो स्टेशनवरती. आता हे मेट्रो स्टेशन तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता आणि या मेट्रो स्टेशनचं काम देखील 50% झालेलं आहे, म्हणजे बऱ्यापैकी काम पेंडिंग आहे. कन्स्ट्रक्शन काम या ठिकाणी पेंडिंग आहे, केबिन आणि बाकी स्टेअरकेस असतील, एस्केलेटर असतील, हे काम बऱ्यापैकी पेंडिंग आहे. जसं बाकीचे मेट्रो स्टेशन जे आहे PCMC मधले किंवा balewadi stadium, त्याच्या कम्पेअरमध्ये याचं काम देखील खूप कमी प्रमाणात आहे. आणि तिकडं समोर ई स्क्वेअर देखील या ठिकाणी आहे. तर हे एक चांगल्या लोकेशनचं मेट्रो स्टेशन आहे आणि पुढील मेट्रो स्टेशन आता आपण बघणार आहोत. चला, आता आपण आहोत युनिव्हर्सिटीच्या मेट्रो स्टेशन वरती. माझ्या पाठीमागे बघू शकता युनिव्हर्सिटीचं मेट्रो स्टेशन आहे. याचं पण काम बऱ्यापैकी पेंडिंग आहे. बाणेरकडून येणार आहे मेट्रो स्टेशन, टुवर्ड्स शिवाजीनगर जातं. हे मेट्रो स्टेशन आहे, समोर युनिव्हर्सिटीचा कॅम्पस आहे आणि त्याच्यासोबतच या ठिकाणी तुम्ही बघू शकता हा डबल डेकर ब्रिजचा त्रिवेणी संगम आहे. तिकडनं जो औंध ते ई स्क्वेअर जाणारा हा जो डबल डेकर ब्रिज आणि वरती मेट्रो स्टेशनचा ब्रिज आहे, या ठिकाणी तुम्ही बघू शकता एक बाजू जाते पाषाणकडे, एक ब्रिज जाईल बाणेरकडे आणि एक जाईल औंधकडे. या ठिकाणी त्रिवेणी संगम आणि त्याच्यावरती असणारं हे मेट्रो स्टेशन, या युनिव्हर्सिटीचं मेट्रो स्टेशन. तर या मेट्रो स्टेशन तुम्ही बघू शकता एक फ्लोअर झालेला आहे आणि म्हणजे जो आता ट्रॅव्हलिंगसाठी किंवा एस्केलेटरसाठी जो फ्लोअर पाहिजे त्याचं काम या ठिकाणी पेंडिंग आहे. स्टील स्ट्रक्चरचं काम देखील पेंडिंग आहे, रूफ पूर्णपणे पेंडिंग आहे आणि या ठिकाणी म्हणजे 50 ते 60% या ठिकाणी कन्स्ट्रक्शनचं काम पेंडिंग आहे आणि फिनिशिंग तर पूर्णपणे पेंडिंगच आहे. तर याला भरपूर वेळ लागेल, 5 ते 6 महिन्याचा वेळ या मेट्रो स्टेशनसाठी लागू शकतो. जर काम नियमित आणि वेळेत चाललं तर हे मेट्रो स्टेशनला 5 ते 6 महिन्याचा वेळ लागेल. चला तर भेटूया पुढच्या मेट्रो स्टेशनमध्ये.
सकाळनगर मेट्रो स्टेशनची सध्याची कामाची परिस्थिती अशी आहे मित्रांनो. यामध्ये तुम्ही बघू शकता की जे तुलनेत पहिले 3 स्टेशन होते, जसं की आपण शिवाजीनगर बघितलं, ॲग्रिकल्चर कॉलेज आणि RBI, त्याच्या कम्पॅरेटिव्हली याची प्रोग्रेस थोडीशी चांगली आहे. परंतु ओव्हरऑल या मागच्या आणि ह्या स्टेशनची प्रोग्रेस ऑलमोस्ट सेम आहे. फर्स्ट फ्लोअर झालेला आहे जिथं प्लॅटफॉर्म तिकीट असतं आणि वरती जो आहे आपला जिथून मेट्रो धावणार आहे त्याचा वरचा रूफटॉप पण स्टील वर्क झालेलं आहे बऱ्यापैकी. तर ह्याचा आपण काम स्टेअरकेसचंही काम बऱ्यापैकी झालेलं आहे. साधारणतः 70% आपण काम कंप्लीट झालेलं आहे असं म्हणू शकतो. चला तर भेटूया पुढच्या स्टेशनमध्ये.
आता आपण आहोत कृषी अनुसंधानचं मेट्रो स्टेशन, जे आयसर पुणे आणि कृषी अनुसंधानच्या म्हणजे माझ्या डाव्या हाताला आयसर पुण्याचं या ठिकाणी रिसर्च इन्स्टिट्यूट आहे आणि या ठिकाणी कृषी अनुसंधानची एक इन्स्टिट्यूट आहे. याच्यामध्ये मेट्रो स्टेशन आहे, थोडंसं मोठं मेट्रो स्टेशन आहे आणि काहीशा प्रमाणात 70% याचं काम कंप्लीट झालेलं आहे. स्टेअरकेस कंप्लीट आहे, स्टेअरकेसचं ग्रॅनाइट कंप्लीट आहे, फर्स्ट फ्लोअर कंप्लीट आहे आणि फक्त सेकंड फ्लोअरचं स्टील स्ट्रक्चर आणि रूफचं काम या ठिकाणी पेंडिंग आहे. फिनिशिंग काम पूर्णपणे पेंडिंग आहे. आणि हे काहीसं मोठं स्टेशन आहे. दोन मोठ्या रिसर्च इन्स्टिट्यूट या ठिकाणी आहेत, एक आयसर पुणे, दुसरं आहे कृषी अनुसंधान. तर चला तर भेटूया पुढच्या मेट्रो स्टेशन मध्ये.
बाणेर मेट्रो स्टेशनची सध्याची ही परिस्थिती आहे. उजव्या बाजूला विजय सेल्स आहे आणि डाव्या बाजूला हायस्टरियल म्हणून एक कमर्शियल कॉम्प्लेक्स आहे. यामध्ये बऱ्याचशा छोट्या मोठ्या IT companies आहे आणि लेफ्ट साईडला माझ्या एक्झॅक्टली बाणेर पाषाण लिंक रोड पण आहे. तर या मेट्रो स्टेशनची सध्याची जी परिस्थिती तुम्हाला माझ्या पाठीमागे दिसतेच आहे की फर्स्ट फ्लोअर रेडी झालेला आहे, रोलिंग शटर्स वगैरे बसवलेले आहेत आणि जे रूफटॉपचं काम आहे त्यात फक्त स्टीलचे जे कॉलम आणि बीम्स आहे ते उभे केलेले आहे, परंतु वरचं रूफटॉपचं स्ट्रक्चर कम्प्लीट पेंडिंग आहे. तर या कामाची आपण प्रोग्रेस, ओव्हरऑल प्रोग्रेस आपण बोलू शकतो 40 ते 50% फार प्रोग्रेस झालेली नाही, पण तुलनेत मेट्रो स्टेशनही छोटं आहे त्यामुळे याला वेळ कमी लागेल.
माझ्या पाठीमागे जे मेट्रो स्टेशन आहे हे आहे बाणेर गावचं मेट्रो स्टेशन. हे बाणेर गाव आहे, गावठाण आहे बाणेरचं, त्यामध्ये असलेलं मेट्रो स्टेशन. एक मिडियम साईजचं मेट्रो स्टेशन आहे. याची पण प्रोग्रेस जर आपण म्हणाल तर एक 50-60% काम झालेलं आहे. ब्रिकवर्क झालेलं आहे, फर्स्ट फ्लोअरचं काम झालेलं आहे आणि स्टील स्ट्रक्चरचं काम थोडं काही प्रमाणात बाकी आहे. आणि जर हा रस्ता जर बघितला, बाणेर शिवाजी रोडवरील एक मेट्रो स्टेशन आहे.
एक हा वर्दळीचा रोड आहे आणि हे मेट्रो स्टेशन जर झालं तर बाणेरगाव तसेच आजूबाजूचा जो एरिया आहे, IT असेल, छोट्या छोट्या कंपनीज आहे, त्यांना फायदा नक्कीच होईल.
बालेवाडी फाटा मेट्रो स्टेशनची सध्याची प्रोग्रेस ही आहे. माझ्या उजव्या साईडला जो आहे एक रस्ता तो बालेवाडी फाट्याला जातो आणि हा जो रोड जातो हा ऑर्चिड हॉटेलला जातो. तर तुम्ही बघू शकता फर्स्ट फ्लोअरचंही बरंचसं काम पेंडिंग आहे. सेकंडचं तर फक्त जस्ट स्टीलचं स्ट्रक्चर उभं केलेलं आहे आणि साईडच्या ज्या कंपाऊंडिंग वॉल आहे त्या कम्प्लिटली झालेल्या नाही अजून. स्ट्रक्चर कम्प्लिटली करण्यासाठी तब्बल 6 ते 7 महिन्याचा कालावधी जाईल. आणि तुम्ही बघू शकता की वरती जे प्लॅटफॉर्मचं आहे ते प्लॅटफॉर्मचा फक्त फ्लोअर रेडी स्लॅब झालेला आहे, बाकीचं साईडचं सर्व काम पेंडिंग आहे आणि वरचा टॉप रूफ पण पेंडिंग आहे.
लक्ष्मीनगर बालेवाडी हाय स्ट्रीटचं हे मेट्रो स्टेशन तुम्ही बघू शकता. या ठिकाणी मेट्रो स्टेशनचं का प्रोग्रेस आहे, कमी प्रमाणात प्रोग्रेस आहे, बरंच काम या ठिकाणी पेंडिंग आहे. स्टेअरकेस पूर्णपणे पेंडिंग आहे. फर्स्ट फ्लोअर, सेकंड फ्लोअर असेल, हे दोन्ही काम पेंडिंग आहे. स्टील स्ट्रक्चर या ठिकाणी पेंडिंग आहे. 30 ते 40% फक्त काम झालेलं आहे. आणि या मेट्रो स्टेशनची एक खासियत आहे, हे मेट्रो स्टेशन ज्या लोकेशनला आहे ते बालेवाडी हाय स्ट्रीट, त्या बाजूला कमिन्स असेल, सिमेन्स असेल, व्हेरिटास असेल, अशा मोठ्या मोठ्या IT companies या ठिकाणी आहेत. आणि एक अतिशय पुण्याच्या प्रवासाला किंवा हाय स्ट्रीटच्या वाहतूक वर्दळीला कमी करणारं मेट्रो स्टेशन नक्कीच ठरणार आहे.
रामनगर मेट्रो स्टेशनच्या आता सध्याच्या कामस्थितीचा आढावा घेणार आहोत आपण. तुम्ही बघू शकता जे कॉन्कोर्स फ्लोअर आहे तो झालेला आहे कम्प्लीट, जिथं आपण तिकीट घर म्हणतो त्याला. आणि बाकीचं जे साईड कंपाऊंडिंगचं काम आहे तेही कम्प्लीट झालेलं आहे. प्लॅटफॉर्मचा जो रूफटॉप आहे तोही पूर्णत्वास गेलेला आहे. तर आपण जसं जसं बघितलं की हिंजेवाडीकडून सुरू होणारे स्टेशन्स आहे आणि जे बालेवाडी स्टेडियमकडे येणारे स्टेशन्स आहे, तर त्या स्टेशनची तुलनेत प्रोग्रेस खूप चांगली आहे ॲज कम्पेअर टू आपण जे अगोदर शिवाजीनगर किंवा डिस्ट्रिक्ट कोर्ट साईडचे बघितले. तर जसं यांचं प्रोजेक्शन आहे की पहिली मेट्रो ऑपरेशनल करायची शिवाजीनगर टू बालेवाडी स्टेडियम, परंतु आज पाठीमागचा जो कामाचा फ्लो आहे तो बघता ही परिस्थिती अजून 6 ते 7 महिने अशीच राहील असं दिसतंय. या कामाची परिस्थिती तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, बऱ्यापैकी काम पूर्ण झालेलं आहे.
आता ज्या मेट्रो स्टेशनवर मी उभा आहे ते मेट्रो स्टेशन आहे निकमार्क मिटकॉन आणि ज्ञानबा सोपानराव मोजे कॉलेजमधील बालेवाडीतील मेट्रो स्टेशन, निकमार्क मेट्रो स्टेशन. हे मेट्रो स्टेशनचं प्रोसेसिंग बघू शकता. बाजूला माझ्या आहे अमर टेक पार्क. छोट्या छोट्या खूप साऱ्या IT companies या ठिकाणी आहे. आणि एक शेवटचं मेट्रो स्टेशन म्हणता येईल जे शिवाजीनगरकडनं येतं आणि त्याच्याच नंतर आहे balewadi stadium. Balewadi stadium हे मेट्रो स्टेशन आहे हायवेला आणि हे जे लास्ट मेट्रो स्टेशन आहे जे हायवेच्या अलीकडचं, तर या एक मेट्रो स्टेशनची खासियत आहे. याचं काम बऱ्यापैकी झालेलं आहे. स्टेअरकेसचं काम चालू आहे, एस्केलेटरचं काम चालू आहे आणि स्टील स्ट्रक्चरचं काम चालू आहे. म्हणजे आपण जे मेट्रो स्टेशन बघितले बऱ्यापैकी सेम स्टेटस मध्ये असलेलं मेट्रो स्टेशन आहे. जास्त काम पण झालेलं नाही आणि खूप कमी पण काम झालेलं नाही. एका एक मध्यम कामाच्या स्थितीत असलेले मेट्रो स्टेशन आहे. आणि या पुढील एक मेट्रो स्टेशन जे आहे ते बालेवाडी स्टेडियम, जे आपण लास्ट व्हिडिओ मध्ये बघितलं.
आज आपण आहोत आता बालेवाडी मेट्रो स्टेशन जवळ, balewadi stadium metro station समोर. तुम्ही बघू शकता बालेवाडी मेट्रो स्टेशनचं जे स्टेडियम मेट्रो स्टेशनचं काम आहे ते जवळपास 90-95% पूर्णत्वास गेलेलं आहे. आता आपल्याला हे बघणं एकदम उत्सुकतेचं ठरणार आहे की PMRD हा जो प्रोजेक्ट हाताळत आहे हा किती लवकर तो ऑपरेशनल करताय हे आपल्याला बघायला पाहिजे. कारण आज जसं हिंजेवाडीकडून येणारे जे सर्व स्टेशन होते ते आपण ऑलरेडी रिव्ह्यू केलेले, त्यांची प्रोग्रेस पण खूप चांगली, परंतु तुलनेत जे शिवाजीनगरकडे जाणारे स्टेशन आहे त्याची प्रोग्रेस थोडीशी थंड आहे. आता आपल्याला बघावं लागेल की लवकरात लवकर हा प्रोजेक्ट कसा पूर्णत्वास जातो, कारण ज्या पूर्वीच्या ज्या अगोदरच्या मेट्रो लाईन चालू आहे तिथलं जे आहे ओव्हरऑल फ्रिक्वेन्सी त्या खूप फास्ट झालेलं आहे. 10 मिनिटावर आता 6 मिनिटावर आली, म्हणजे पुण्याची जी मेट्रो आहे ही एक संजीवनी ठरत आहे आणि लोकांची किंवा जे आयटीत काम करणारे असतील किंवा विविध क्षेत्रात काम करणारे लोक असतील सर्वांची डिमांड खूप आहे. त्याचप्रमाणे हिंजेवाडी लाईन 3ची खूप प्रचंड प्रमाणामध्ये गरज आहे आणि लोक अतिशय उत्सुकतेने वाट बघताय की कधी ही मेट्रो लाईन चालू होईल. तर जी किओलक्स म्हणून प्रायव्हेट लिमिटेड कंपनी, ही कंपनी या बघते सध्याचं हे कॉन्ट्रॅक्ट आणि PMRDAच्या ओव्हरऑल देखरेखीखाली हा प्रोजेक्ट किती लवकर पूर्णत्वास जातो हे बघणं आपल्यासाठी इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला आपल्या जवळच्या माणसांपर्यंत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचा एक लाईक, एक शेअर आणि एक सबस्क्राईब आम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरित करत राहतो. तर चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.